तर आज आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे सकाळी आणि तुरटीच्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. एकदम स्वच्छ आणि चकाकीत फरशी स्वच्छ पुसून निघते. कुठलंही सामान असू द्या घरात, तर तुम्ही तुरटीच्या पाण्याने किंवा जर मिठाच्या पाण्याने जरी पुसलं ना तर एकदम क्लीन निघतं, अजिबात डाग वगैरे काही सुद्धा पडत नाहीत. तर हे बघ तर क्लिअरच दिसणार, पण तुम्ही स्वतः जर घरच्या घरी राहून जर हे हा उपाय केला ना, घरच्या किंवा दुकानामध्ये जे काही कामाला वगैरे असतील जे कोणी लोक, तर तुम्ही आणि हॉटेलवाल्यांनी तरी खरंच करा हा उपाय, कारण हॉटेलमध्ये खूप धुराळा घाण येते, तेलकट डाग वगैरे पडतात, तर सगळं काही क्लीन होऊन जातं. चला स्टार्ट करूया काम. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अजून आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा. त्याच्यामध्ये मी होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला स्टार्ट करूया काम. तरी बघू शकता तुरटीचा खडा घेतलेला आहे मी, ह्याला पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं, कारण फरशा वगैरे एकदम स्वच्छ निघतात बरं का याच्याने. बस असं हे बुडवायचं आहे. ह्याला देखील स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आधी. पाणी बघू शकता किती स्वच्छ दिसतंय, कारण धुवायला लागेल याला, धुवावं लागतं याला सारखं धुवून उन्हात वाळवून ठेवावं लागतं, नाहीतर याच्यावरती देखील जंतू होण्याची शक्यता असते बरं का. आणि हे परत एकदा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण काय होतं ना की तुरटीने जर पुसलं की स्वच्छ एकदम असं चकचकीत फरशा दिसतात, जी काय डस्ट वगैरे असते ते सगळं निघून जाते. फक्त फरशाच नाही तर घरातले कुठलेही सामान वस्तू तुम्ही तुरटीच्या पाण्याने जर पुसलीत तर क्लीन होते बरं का. कुत्र्यांची भांडणं चालू आहेत <laughs> सकाळी सकाळी. दहीवाल्या मावशी आलेत, क्लीन दिसते. तर इथलं देखील पुसून घ्यायचं आहे, कारण घाण तर नाही आहे काही, पण आठवड्यातनं एकदा तरी इथलं पुसून घ्यावंच लागतं, कारण परत खूप डस्ट होते, जाळ्या पण नाही आहेत अजिबात काही सुद्धा. तरी साईडला पुसून घ्यायचं, कारण खायचं मेडिसिन ठेवतो आपण इथं, आपल्याला पण लागतंच ते खायला नंतर का होईना.
त्याच्यामुळं हायजीन ठेवलंच पाहिजे व्यवस्थित सगळं. झालं आता हे सगळं काही न लागणारं मी इकडं ठेवणार आहे, जे की खूप नंतर लागणारं आहे. इकडे पण काही संपलेले बॉटल्स वगैरे ठेवलेले आहेत, मी असंच ठेवून टाकलेलं आहे. आणि मला खूप सवय आहे झाकून सामान ठेवायची, कारण काय होतं ना की सामान जर असं उघडट जर ठेवलं तर खूप नंतर त्रास होतो बरं का, धुवायला वगैरे धुराळा खूप बसतो. सगळं काही मी व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे इकडं. हे बॉटल संपलेले आहेत काही काही, नवीन बॉटल इकडे ठेवते अशा. ह्याच्यामध्ये काही आहे लस्सी वगैरे आहे. काय काय औषधं संपलेली आहेत जे इथं ठेवते मी. काही काही इकडं ठेवायचं आहे आपल्याला. हे ग्लोब्युल्स म्हणतात याला. हे देखील मी झाकून ठेवलेलं आहे पूर्ण पॅक करून, कारण खूप धूळ बसते बरं का. कधी कधी काय होतं ना की हे गोळ्या ओपन कधीच नाही ठेवत मी, कारण खूप धुराळा बसतो. नंतर इथलं देखील पुसून घेते. बघू जरा उघडच ठेवूया याला, काय घाण नाही आहे तरी पण एकदा पुसून घेतलेलं बरं. हे काय कपाट उघडच ठेवावं लागेल आज आपल्याला, तर पण काय एवढं धुराळा नाही आहे, कारण सारखं पुसणं वगैरे चालूच असतं आपलं. हायजीन जेवढं घर ठेवाल तेवढं पॉझिटिव्हिटी घरात राहते, फ्रेश वाटतं आपल्यालाच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्किन डिसीज वगैरे होत नाहीत, कारण हायजीन जर नसेल स्किन डिसीज वगैरे होण्याचे चान्सेस जरा जास्त असतात. इकडं पण तर हे पण ठेवून देते मी, मेडिसिनच आहे, न लागणार आहे सध्या. तर हे देखील. तर बघा, हे बघू शकता, ही रूम मस्तपैकी आवरून जिथल्या तिथं सगळं काही ठेवलेलं आहे. सामान मी जास्त करून तर झाकूनच ठेवते. आणि इकडं पण या ह्याच्यामध्ये पण काही कपडे वगैरे आहेत बॅगांमध्ये वगैरे, तर त्या मी अशाच ठेवते, कारण नेहमी बाहेर येताना वगैरे लागतात जाताना. तर हे जे खाली जे आहे, खाली मी जास्त सामान अजिबात नाही ठेवत, कारण धुराळा धुराळा जर बसला ना एकदा का बॅगा तशाच ठेवलं ना की आपलं खूप दुर्लक्ष होतं बॅगांकडे, आणि धूळ एकदम बसायला लागते त्याच्यावरती, जाळ्या व्हायला लागतात, धुराळा बसतो.
त्याच्यामुळं वरच्या वरी ठेवलं ना, वरच्या वरी झटकता देखील येतं आणि पुसून वगैरे घेते स्वच्छ सारखं नेहमी रोजच. त्याच्यामुळं वरच्या वरी काय एवढं धुरळा वगैरे नाही बसत. आणि हे पुस्तकं वगैरे असे ठेवलेले आहेत. आणि हे देखील ट्रायपॉड इथं ठेवला आहे आपला. आणि हे देखील सामान वगैरे इथं ठेवलेलं आहे. फरशी मी तुरटीच्या पाण्यानेच पुसून घेतलेली आहे. बघू शकता किती क्लीन निघते. डाग वगैरे, आता ही फरशी आहेच अशी, पण क्लीन निघते अशी, म्हणजे डाग वगैरे नाहीत पडत किंवा धुराळा जो आहे ना तो सगळा काही धुराळा ह्या तुरटीच्या पाण्याने क्लीन होऊन जातो. इकडं बॅक साईडला घर आहे, इकडं काय नाही आहे आपलं. जाळी मारून घेतली बघा आम्ही इथं मच्छरसाठी किंवा बाहेरचं काही आतमध्ये येऊ नये म्हणून. आणि बिनधास्त मग आपल्याला निवांत राहता येतं जाळी मारून घेतल्यामुळं. सारखं म्हणजे लक्ष नाही जात की काहीतरी आत येईल वगैरे, विंचूचं हे सापाची वगैरे काय अशी किड्यांची वगैरे काही भीती राहत नाही. पूर्ण पॅक करून घेतलेली आहे आम्ही जाळी मारून बाहेरून. त्याच्यामुळं खिडकी ओपनच ठेवतो जास्त करून व्हेंटिलेशन होण्यासाठी. इकडं काय बुक्स वगैरे ठेवलेत आणि इकडं फ्रीज आहे. इकडं काय कूलर आहे आपला. हा कूलर मी फ्लिपकार्टवरून मागवला होता. आठ आठ हजार का सात हजारला मागवलं होतं. एकदम थंड, म्हणजे एवढा उन्हाळा होता तरीसुद्धा याच्यामध्ये याच्यामधून इतकी गार हवा येत होती ना. कुठल्या वोल्टस आहे, टाटाच आहे बघा, वोल्टस म्हणून आहे. एकदम छान आहे कूलर हा, एकदम गार हवा आणि अशी थंडी वाजायला लागते. आणि इकडचं देखील आवरून ठेवलेलं आहे. आता आपला वरचा फॅन बंद पडला आहे, त्याच्यामुळं हा फॅन आपल्याला असंच यूज करावा लागणार आहे थोडा दिवस. हे काही कपडे आहेत, हे टाकायचं आहे शिवायला. आणि हे मेडिसिन आहे, मेडिसिन द्यायचं आहे पोस्टाने पाठवून. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकचा फोटो. इकडे हे हार्मोनियम ठेवलेले आहे. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.